श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे वसुबारस आणि वसुबारसच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला फार महत्त्व आहे. तिला गोमाता देखील म्हटले जाते. ती सात्विक असल्याने सर्वांना या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा असे म्हटले जाते. सत्वगुणी म्हणजे आपल्या सहवास दुसरीला पावन करणारा, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणारे, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिक तत्व आपल्या शेतीला उपयुक्त अशा बैलांचा जन्म देणारा गोमातेचे या दिवशी पूजन करतात. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही असे देखील सांगितले जाते. वसुबारस सणाच्या दिवशी गहू मूग खात नाही तर महिला या दिवशी दिवसभर उपवास देखील करतात. बाजरी व गवारीची शेंगा तसेच बाजरीची भाकरी खाऊन हा उपवास सोडला जातो. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ तसेच तळलेले तेलाचे जे काही पदार्थ आहे तर ते देखील खाल्ले जात नाही. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा वसुबारसेचा उपवास करू शकता. आणि या दिवशी रमा एकादशी देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, तसेच काही गोमातेची सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. वसुबारसच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. वसुबारस म्हणजेच या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा देखील असतो. या दिवशी आपण घराची स्वच्छता ही आपली झालेली असते, तरी पण आपण स्वच्छता करायची आहे. वसुबारसेच्या दिवशी आपण आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. घरामध्ये कुठेही जाळी जळमटं ही आपल्याला ठेवायची नाही. तसेच या दिवशी फरशी पुसताना आपण त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, तसेच हळद टाकायची आहे. मीठ ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. तसेच हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद टाकल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच आपण या पाण्यामध्ये पिवळी मोहरी आणि थोडंसं लिंबू देखील पिळायचं आहे. या सर्व वस्तू टाकून जर आपण या दिवशी फरशी किंवा लादी पुसली तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. आता या दिवशी आपल्याला गोमातेची देखील पूजा करायची आहे. तुमच्या इथे जवळपास जिथे पण गोमाता असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकता किंवा घरी अगदी तुम्ही गाय वासराची पूजा केली तरी पण चालेल. मग आपण कामधेनूची मूर्ती घरी आणायची आहे.
एक चौरंग मांडायचा आहे. आपण त्यावरती लाल कपडा हा टाकायचा आहे. त्यानंतर आपण तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिथे तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच बाळकृष्णाची देखील पूजा केली जाते. मग आपण भगवान गणेशांची पूजा करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांना देखील अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यामधील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या घरातील इतर व्यक्तींना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच त्यानंतर हे पाणी तुम्ही घरामध्ये देखील शिंपडावं, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये. यामुळे घरामधील देखील नकारात्मकता दूर होत असते. त्यानंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे अभिषेकाचं पाणी टाकू शकता. तसेच या दिवशी आपण गोमातेची पूजा करायची आहे. मग तुम्ही गोमातेची मूर्ती आणली असेल, गाय व वस्त्राची आपण पूजा करावी. तसेच आपण नैवेद्य देखील दाखवावा. आता या दिवशी आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे की जी खाऊ घातल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य चालू आहे, गरिबी चालू आहे, तर ती दूर होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या व तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला जर आपण काही खायला दिले तर अनेक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कारण की हिंदू धर्मामध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून झाला. गाय ही विश्वाची माता मानली जाते. महादेवाचे वाहन नंदी बैल असते. तसेच भारतीय संस्कृतीचा मूलाधार असून समृद्धीचे ते प्रतीक मानले जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी गाय आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे असे देखील सांगितले जाते. गोसेवेने स्वर्ग प्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान देवांपेक्षाही वरचे आहे असे देखील म्हटले जाते. जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ मिळते. हे पद्मपुराणामध्ये देखील सांगितले आहे. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी म्हणतात. अशा पुण्यभूमीत ज्या मनुष्याचा मृत्यू होतो तो तत्काळ मुक्त होऊन जातो हे निश्चित आहे. हे ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये देखील सांगितलं आहे. गायी समाधानकारक वास्तव्य करत असलेल्या भूमीवर चांगली पर्जन्यवृष्टी होते. गाय घरासमोर ठेवली असता संपूर्ण वास्तुदोष दूर होतो असे म्हटले जाते. जो मनुष्य मनोभावी गायीची सेवा करतो व त्यांना पोटभर सुग्रास भोजन खाऊ घालतो त्याच्यावर संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा वरदान प्रदान करतात. गोसेवेने लक्ष्मी प्रसन्न होते. महाभारतामध्ये देखील हे सांगितलं आहे. भगवान शिवाचे आवडते पत्र बिल्वपत्र हे शेणापासून तयार झाले आहे असे देखील म्हटले जाते. ऋग्वेदाने गायीला अगण्य म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे.
पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहेत. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले होते. भगवान रामाचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीची पूजा करायचे. भगवान गणेशाचा शिरछेद केल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली आणि पार्वतीला देखील तेच द्यावे लागले. गरुड पुराणामधील वैतरणी पार करण्यासाठी गोदानाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. शास्त्र आणि विद्वानांच्या मते काही प्राणी आणि पक्षी आहेत जे आत्म्याच्या विकासाच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आहेत. गाय देखील त्यापैकी एक आहे. त्यानंतर त्या आत्म्याला मानवी रूपात यावे लागते. गायीच्या दुधाची खीर श्राद्ध कर्मातही वापरली जाते, कारण या खीराने पितरांना जास्तीत जास्त तृप्ती मिळते. तुम्हाला सायंकाळच्या वेळेस गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता सायंकाळच्या वेळेस जर तुम्हाला शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. आता आपल्याला एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. तर हळदी कुंकू अक्षदा देखील घ्यायचा आहे. त्याचसोबत आपण एक छान दिवा देखील ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या ताटामध्ये अगरबत्ती फूलसुद्धा ठेवायचं आहे. यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे पण कुठे गाय असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता आपल्याच देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असते तर त्या मूर्तीला तुम्हाला तामणात घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि आपण जर गाय जवळ गेला तर गायीच्या चारही पायांवरती तुम्हाला पाणी हे टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. घरातील जी मूर्ती असते तिलाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला धूप दीप अगरबत्ती देखील दाखवायची आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची जी काही माती असते ती सुद्धा आपल्याला थोडीशी आपल्याला ताटामध्ये ठेवायची आहे आणि ती माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर गाईच्या पाठीला स्पर्श करायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते त्याची देखील अशाच पद्धतीने आपल्याला पूजा करून तुमची इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जी माती आपण घेतलेली आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. ती एखाद्या वाटीमध्ये प्लेट वगैरेमध्ये ठेवायची आहे. आणि यामुळे काय होतं तर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती ज्या असतात ना तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता आपल्याला गाईला कोणता नैवेद्य खाऊ घालायचा आहे. या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर बाजरीची एक भाकरी तुम्हाला तयार करायची आहे. आता त्याचबरोबर गवारीच्या शेंगा जर तुम्हाला तयार करणं शक्य असेल तर फक्त मीठ टाकून तुम्हाला गवारीच्या शेंगा या तयार करून घ्यायच्या आहे आणि ती भाजी जी आहे तर त्यावरती ठेवायची आहे. थोडासा गुळाचा खडा देखील तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि हा जो काही नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला बाजरीची भाकरी तयार करणं शक्य नसेल तर एक वाटीभर तुम्हाला अख्खी बाजरी घ्यायची आहे. त्यामध्ये एक गुळाचा खडा हा ठेवायचा आहे आणि यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर घरामध्ये तुम्ही हा नैवेद्य ठेवत असाल तर गाईसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि नंतर हा तुम्ही घरातील व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे तरी पण चालेल. गाईच्या मूर्तीसमोर तुम्ही हा नैवेद्य ठेवला तर आणि जी गाई वासराला आपण नैवेद्य खाऊ घातलेला आहे तर तो प्रत्यक्षपणे, तर नंतर गाईला थोडंसं पाणीसुद्धा तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे, कारण त्याशिवाय आपला हा जो उपाय आहे तर तो पूर्ण मानला जात नाही. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यानंतर गाईला तुम्हाला क्षमा प्रार्थना देखील मागायची आहे. माझ्या जीवनातील जे काही दुःख, संकटे, अडचणी, अडथळे असतील तर ते सर्व दूर होऊ दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, माझ्या घरामध्ये जे काही नकारात्मकता, नजरबाधा असेल तर ती देखील दूर होऊ दे, अशी देखील आपण प्रार्थना करायची आहे. आता आपण जी काही माती घरी आणलेली आहे तर तिचा देखील आपण उपाय करू शकता. तर आपण तुळशी वृंदावनामध्ये ही माती आपण ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा झालेली आहे तर ती देखील दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण गाईच्या पायाखाली जी काही माती आहे तर ती आपण आपल्या कपाळाला देखील लावायची आहे. यामुळे देखील आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच आपण जेव्हा गोमातेचे दर्शन घेत असतो तेव्हा गोमातेच्या डोळ्यामध्ये आपण बघायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना देखील तिथे व्यक्त करायची आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. त्यानंतर गोमातेला आपण जर गोमातेजवळ गेला असाल तर गोमातेला 3 प्रदक्षिणा करायला विसरायचं नाही, कारण की 3 प्रदक्षिणा केल्यामुळे आपण संपूर्ण पृथ्वीला तसेच 33 कोटी देवतांना प्रदक्षिणा केल्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. त्यानंतर आपण गोमातेला ही वस्तू खाऊ घालून आपण घरी यायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.